लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आणि सर्वपक्षीय नेत्यांची तारांबळ उडाली. उमेदवार प्रचाराच्या नियोजनात गुंतलेत तर काही नेते उमेदवारी मिळवण्यासाठी आटापिटा करतायत. मात्र माढ्यात महायुतीसमोर नवा पेच उभा राहिलाय. रणजितसिंह निंबाळकरांची उमेदवारी जाहीर झाली आणि इच्छुकांच्या गोटात नव्या हालचाली सुरू झाल्या. मोहिते पाटील यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपमधून लढण्यास इच्छुक होते. तर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. आता रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारी विरोधात मोहिते पाटील आणि निंबाळकर एकवटल्याचं दिसून येत आहे. मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी विश्वासू गिरीश महाजन यांना अकलूजला पाठवलं, पण कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोरच जोरदार घोषणाबाजी करत नाराजी आणि संताप व्यक्त केला. कार्यकर्त्यांची समजूत काढताना महाजन यांनी केलेल्या विधानाची माढ्याच्या राजकारणात चर्चा सुरू आहे. भाजप रणजितसिंह निंबाळकर यांचं तिकीट कापणार का या चर्चेला वेग आलाय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मोहिते पाटील कार्यकर्त्यांची समजूत काढताना महाजन यांनी अजून वेळ गेली नाही, वरिष्ठांकडे तुमची नाराजी पोहोचवतो असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर माढ्याच्या राजकारणात आणखीच तापल्याचं दिसतंय. भाजपचे संकटमोचक म्हणून ओळख असलेल्या गिरीश महाजन यांनी अकलूज इथं जाऊन मोहिते पाटलांची भेट घेतली. त्यांची नाराजी दूर करण्याचा आणि समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मोहिते पाटील आणि महाजन यांच्यामध्ये दोन तास चर्चा झाली. गिरीश महाजन मुंबईकडे परतण्यासाठी निघाले, पण मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गोंधळ घातला. शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांची गाडी अडवली. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत राडा घातला. निंबाळकरांना पाडा, तुतारी हातात घ्या यासारख्या घोषणा दिल्या. अशातच विजयसिंह मोहिते पाटील पुन्हा घर वापसी करणार अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत. शरद पवार यांच्याकडून मोहिते पाटील यांना उमेदवारीची ऑफर दिल्याची चर्चाही सुरू आहे.
मोहिते पाटील यांची नाराजी, राग परवडणारा नाही, अजून बराच वेळ आहे, ही परिस्थिती पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालणार आहे, वरिष्ठ निर्णय घेतील, आपल्याकडे बराच वेळ आहे असं म्हणत गिरीश महाजन यांनी हात जोडून आणि गाडीवर उभा राहून कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. येथील सर्व काही मी वरिष्ठांच्या कानावर घालणार आहे. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कानावर सर्व काही घालेन, त्यानंतर ते निर्णय घेतील. लोकसभेसाठी आपल्याकडे अजून भरपूर वेळ आहे. मोहिते पाटलांची नाराजी, राग आपल्याला परवडणारा नाही असं म्हणत महाजन यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. महाजन यांच्या वक्तव्यानंतर निंबाळकरांचं तिकीट कापलं जाणार का या चर्चा माढ्यामध्ये सुरू आहेत. जवळपास दोन तास हा राडा सुरू होता. यावेळी कार्यकर्त्यांनी माढा आणि निंबाळकरांना पाडा अशी जोरदार घोषणाबाजी केली. त्याशिवाय शरद पवार यांची तुतारी हाती घेण्याची मागणीही मोहिते पाटील यांच्याकडे केली आहे. मोहिते पाटील यांची नाराजी आणि राग परवडणारा नाही, अजून बराच वेळ आहे, ही परिस्थिती पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालणार आहे, वरिष्ठ निर्णय घेतील, आपल्याकडे बराच वेळ आहे असं म्हणत गिरीश महाजन यांनी हात जोडून आणि गाडीवर उभं राहून कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केलाय. माढा लोकसभा मतदारसंघात रणजित निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी बैठक झाली. यात फलटण, मानखटाव, करमाळा, माढा, सांगोला परिसरातील मोहिते पाटील समर्थक जमा झाले होते. यात रामराजे निंबाळकर, संजीव बाबा निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, शेकापचे आमदार भाई जयंत पाटील, करमाळा माजी आमदार नारायण पाटील असे नेते उपस्थित होते. काल दुपारी माढा लोकसभा मतदारसंघातील तालुकानिहाय आढावा घेण्यात आला. बैठक संपल्यावर मात्र कोणत्याही नेत्यानं ही राजकीय बैठक नसून आम्ही फक्त स्नेहभोजनासाठी आलो होतो अशी उत्तरं देत वेळ मारून नेली. काल झालेल्या घडामोडींवर शरद पवार भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असून मोहिते पाटील यांना तुतारी देऊन उमेदवारी देण्याच्या घडामोडींना वेग आलाय. मूळचे पवारांचे विश्वासू सहकारी असलेले मोहिते पाटील सध्या भाजपवासी असून सध्या गणितानुसार ते स्वगृही परतू शकतात अशा चर्चांनाही जोर आलेला आहे.